सोमवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे राष्ट्रवादी महिला काँग्रेस व डॉक्टर सेलच्या वतीने वाण आरोग्याचे या उपक्रमांतर्गत महिलांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे या उपस्थित होत्या. सिन्नर तालुका राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षा मेघा दराडे व राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विष्णू अत्रे यांच्या प्रयत्नाने सोमवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रांगणात महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने वाण आरोग्याचा हा उपक्रम राबवण्यात आला. सदरील उपक्रमाची सुरुवात ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, रुग्णालयाच्या अधीक्षिका doctor Varsha Lahade, doctor Nirmala Pawar, doctor Vishnu Atre, doctor Prashant Khairnar, Megha Darade आदींच्या हस्ते प्रतिमा पूजन व द्वीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महिला वर्गाने हळदी कुंकू कार्यक्रम केला. त्यानंतर उपस्थित महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या प्रसंगी महिलांना विविध आजारांविषयी तसेच लक्षणे आदींबाबत डॉक्टर वर्षा लहाडे यांनी माहिती देत मार्गदर्शन केले.
आज आपण इथे जमलो आहोत ना, याचा उद्देश खूप चांगला आहे, कारण या कोविडच्या पॅन्डेमिकमध्ये खूपच नकारार्थी वर्ष घालवले आपण, निगेटिव्हमध्ये वर्ष घालवले. म्हणजे ते वर्ष आयुष्यात कदाचित ते गणलं पण जाणार नाही, कारण आपण काही केलंच नाही, नुसतंच घरी बसून होतो. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला एकच गोष्ट कळली आहे की आपलं आरोग्य किती महत्त्वाचं आहे. आपल्याला आधी वाटलं चायनामध्ये आहे, अमेरिकेत आहे, आपल्यापर्यंत येत नाही, आणि तो जेव्हा आपल्यापर्यंत आला तेव्हा आता आपली प पळापळ सुरू झाली. तोपर्यंत आपण फार सहजतेनं करोनाला घेतलं आणि म्हणून आजही माझ्याकडे पंधरा ते वीस पेशंट्स ॲडमिट आहेत. त्याचं कारण आहे आपण स्वतःकडे केलेलं किंवा जे काही आपण स्वतः स्वतःला जपण्यासाठी सॅनिटायझेशन असेल, मास्क असेल किंवा डिस्टन्सिंग असेल, फिजिकल डिस्टन्सिंग असेल, हे थोडं कॅज्युअली घेतलं, सहज घेतलं, आपल्यापर्यंत येणार, पण तो आपल्यापर्यंत आला. तसंच आज आपण जे काही जमलो आहोत तर ह्या सगळ्या तुम्ही ज्या इथे उपस्थित आहात याच्याबद्दल खरंच तुमचं कौतुक आहे की तुम्ही सगळेजण आज वेळात वेळ काढून, कारण घरातनं बाहेर निघणं बाईसाठी फार मोठी टास्क आहे. फॉर अ मॅन, माणसासाठी हे खूप सोपं आहे. मी घराच्या बाहेर निघालो तर त्याला चप्पल घालायची असते, आवरायचं असतं आणि बाहेर पडायचं असतं. बायकांसाठी खरंच खूप कठीण आहे, कारण सगळ्या गोष्टी मार्गी लावून संध्याकाळपर्यंतची तयारी करून मग त्या बाहेर पडतात. भारतामध्ये सगळ्यात बायकांच्या बाबतीतले प्रॉब्लेम्स म्हणजे रक्तक्षय, म्हणजेच काय अनिमिया, रक्त कमी असणे, हे नव्वद टक्के आहे. म्हणजे शंभरामधल्या नव्वद बायकांचं रक्त कमी असतं.
ग्रामीण भागात हे जास्त आहे, जास्त प्रमाण आहे, शहरामध्ये थोडंसं कमी आहे. एक दुसरी गोष्ट आज आपल्याला पाहायची आहे ते ब्लड प्रेशर. आपण कधीच बघत नाही ब्लड प्रेशर, कधी बघितलेलं असतं गरोदरपणात, त्याच्यानंतर कधीच जाऊन म्हणत नाही डॉक्टर डॉक्टर माझं बीपी घ्या, आज ब्लड प्रेशर चेक करणार आहोत. तिसरी गोष्ट आपण काय करणार आहोत तर तुमच्या स्तनांची तपासणी. डॉक्टर निर्मला गायकवाड मॅडम आहेत आपल्या, त्या स्त्रीरोग तज्ञ आहेत आणि मीही स्त्रीरोग तज्ञ. आज त्या तीन गोष्टी आपण करणार आहोत, मगच आपला हा आरोग्याचं वाण हा कार्यक्रमाची खरी खरा आपण तो केला असं सिद्ध होईल. तुम्हाला कॅन्सरविषयी थोड्याशा गोष्टी सांगायच्या की भारतामध्ये आठ बायकांमध्ये एका बाईला स्तनाचा कॅन्सर होतो. भारतामध्ये दर सात मिनिटांनी गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर होऊन बाई मरते. गर्भपिशवीच्या बाजूला अंडाशय असतात, त्याचाही कॅन्सर, माझं पोटच मोठे आहे पण आतमध्ये गाठी वाढल्या ती कळत नाही, त्याच्या कॅन्सरचं प्रमाण सुद्धा आता वाढलंय. आता आता का वाढलंय याची अनेक कारणं आहेत की आता हे प्रमाण का वाढलंय, कारण आपली लाईफस्टाईल बदलली. आपण पूर्वीसारखं शेतात काम करतोय का? नाही. आपल्याकडे आता काय झालंय, थोडंसं काम कमी झालं.
सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष मेघा दराडे, डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विष्णू अत्रे, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, तालुकाध्यक्ष डॉक्टर संदीप शिंदे, सरला गायकवाड, रुबीना सय्यद आदींसह महिलांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ही कल्पना फक्त राष्ट्रवादीच्याच लोकांना सुचेल आणि सुचली असं मी म्हणू शकतो, कारण आजपर्यंत आपण बरेच कार्यक्रम घेतो आहोत, बरेच कार्यक्रम ऐकलेले आहेत, पण वाण आरोग्याचा हा शब्द, हे वाक्य आपण पहिल्यांदाच ऐकलं असेल. कारण राष्ट्रवादी पक्षामध्ये आमचे मुख्य जे आपले शरद पवारजी शरद पवार साहेब आहेत, त्यांच्या कार्यक्रमामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीसच टक्के फक्त राजकारण असतं. ते राजकारण फक्त वीस टक्के करतात, बाकीचे जे त्यांच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत केलेल्या कामामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आहे. समाजाच्या हितासाठी, महिलांच्या हितासाठी, महिलांच्या रक्षणासाठी जे जे काही करता येईल ते ते शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यातूनच ही एक कल्पना सुचली की संक्रांतीच्या वेळेस अनेक बायका एकत्र येतात, एकमेकींचे सुखदुःख त्यावेळेस शेअर करतात, एकमेकींना सांगतात. अशाच वेळेस जर आपण आरोग्याच्या गप्पा मारल्या, हिला काय होतं, तिला काय होतं, त्यातूनच काही जे आपलेले आपले लपलेले आजार असतात ते आपण लपून न ठेवता योग्य अशा डॉक्टरांना दाखवून त्यावर लवकरात लवकर ट्रीटमेंट घेऊ शकतो. आम्ही तर काही असेही पेशंट पाहिलेले आहेत, स्त्रिया पाहिलेल्या आहेत, स्तनाला जी गाठ होते ती सा साधी गाठ असेल किंवा काहीतरी ओळमा झाला आहे असं म्हणून म्हणून थर्ड स्टेजला गेलेला काही केसेस पाहिलेले आहेत. असं करून चालणार नाही. ही फार जुनी आणि भाबडी कल्पना आहे का हे कोणाला सांगावं, कसं सांगावं, असं करून चालणार नाही. आज आपले या युगामध्ये सायन्स फार पुढे गेलेले आहेत, त्याचाही उपयोग आपण करून घेतला पाहिजे. आणि आम्ही राष्ट्रवादी डॉक्टर सेलच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने महिलांचे हे काही दुखणे असतात, मनातल्या काही अडचणी असतात, ते निवारण करण्यासाठी हा छोटासा कार्यक्रम सुरुवात केलेला आहे. हा कार्यक्रम म्हणजे आज फक्त शिबिर घेतलं आणि झालं असं नाही, यात परत महिना दोन महिन्यांनी आम्ही परत हे शिबिर घेत जाऊ. यात आणखी महिलांची वाढ होणार आहेत आणि या आज ज्या तपासलेल्या महिलांमध्ये काही काही दोष आढळला, काही विकृती आढळली, त्यावर निराकरण आमच्या मॅडम करणार आहेत.
सव्वीस जानेवारी असू दे किंवा कुठलाही कार्यक्रम असू दे, मॅडम नेहमी म्हणजे तयारीतच असतात आणि महिलांच्या कार्यक्रमासाठी, महिलांच्या आरोग्याविषयी नेहमीच त्या सतर्क असतात आणि नेहमी त्या आमच्या ज्या काही वैद्यकीय अधीक्षक मॅडम आहेत त्या आल्यापासून नेहमी त्या आमच्या संपर्कात राहून महिलांसाठी काय करता येईल, नवीन नवीन उपक्रम हाती घेऊन जिल्ह्यापर्यंत पोहोचवायचं काम त्या करत असतात, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. तसेच डॉक्टर सेलचे डॉक्टर आत्रे सर तसेच शिंदे सर हे आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. या व्यतिरिक्त शहर उपाध्यक्ष सौ सरला गायकवाड ताई तसेच सौ रुबीना सय्यद याही येथे उपस्थित आहेत. या व्यतिरिक्त ज्यांचे नावं मी विसरले असेल तर त्याबद्दल मी क्षमस्व व्यक्त करते. आणि सर्वजण आज आमचे एन सी डी प्रोग्रामचे दोडीवरूनही अधिकारी येथे आलेले आहेत, त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांनी या कार्यक्रमासाठी भरपूर प्रयत्न केले आणि हा सगळा व्यासपीठ सगळं अवेलेबल करून दिला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुसतं कार्यक्रमाला आलं, भाषण ऐकलं आणि गेलो असं न करता महिलांना काहीतरी याच्यातून जे काही तपासण्या आहेत, आता आपण करणार आहोत एच बी, ब्लड ग्रुप आणि स्तनांची तपासणी आपण करणार आहोत, यातून काहीतरी प्रॉडक्टिव्ह आणि आपल्या आरोग्याविषयी महिलांना जागरूकता निर्माण होण्यासाठी मॅडमनी जे काही प्रयत्न केले आहेत आजच्या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल मी मॅडमचे धन्यवाद व्यक्त करते.
ग्रामीण रुग्णालय रुग्णालयामध्ये आमच्या अधीक्षिका लहाडे मॅडम यांचं किती कौतुक केलं तर खूपच कमी आहे. त्या जशा त्यांची इथे नियुक्ती झाली तशा त्या नेहमी मला सहकार्य करत असतात आणि कोरोनाचे कोणी पेशंट असले, इथे काही अडचण आली, त्या हक्काने फोन करतात, तर मी सांगते मॅडम त्या माझ्या रिलेटिव्ह आहे, तर लगेच सहकार्य करून त्या बऱ्याचशा पेशंटचे असे उपचार झालेत की मी खूप मनापासून त्यांचे धन्यवाद मानते. आणि माझ्या प्रेरणास्थान असलेल्या प्रेरणाताई बलकवडे यांच्या अध्यक्षतेखालीच मी आज ह्या ठिकाणी उभी आहे आणि बोलत आहे मंचावर. तर मला इतका आनंद वाटतो ना की आमच्या सिन्नर शहरामध्ये एवढी चर्चा असते की तुमचे राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षतेखाली खूप कामे म्हणजे खूप राबवले जातात. तर मी सर्वांना हेच सांगते की मला जर खरं घडवलं असेल तर त्यांनीच घडवलं आहे. त्यामुळे मी त्यांच्याबद्दल जितकं बोल तितकं कमीच आहे. आणि आज त्यांनी जो वाण आरोग्याचे जो कार्यक्रम राबवला आणि जे महिलांना सहकार्य, त्यांचं असंच सहकार्य नेहमी आमच्या ताईंचं असेल. आणि काही अडचण आली लहाडे मॅडमला तर त्यांनी नक्कीच सांगावं. आमच्या प्रेरणाताई सदैव सतर्कच राहतील. आणि आणि मी एक सांगू इच्छिते की सव्वीस जानेवारीला ताईंनी मला लहाडे मॅडमने एक फोन केला की आमच्या रुग्णालयामध्ये आम्हाला झाडं पाहिजे, रोपं पाहिजे. मग मी आमच्या प्रेरणाताईंना फोन केला आणि त्यांनी सांगितल्याबरोबर मी लगेच बारा तेरा कलम अर्जंटमध्ये आणून सव्वीस जानेवारीला रुग्णालयाला प्रेरणाताईंच्यातर्फे ताईंना भेट म्हणून पण दिले. आणि त्या इथून पुढे काही अडचण आली तरी त्यांनी नेहमी सांगावं, आम्ही सतत त्यांच्यासोबत आहोत. धन्यवाद. असं सहकार्य असू द्या.
आज सिन्नर येथे राष्ट्रवादी महिला काँग्रेस व राष्ट्रवादी डॉक्टर सेल यांच्या संयुक्त विद्यमानाने मकर संक्रांतीनिमित्त वाण आरोग्याचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संक्रांत म्हटलं की महिलांचं एकत्रितपणे येणं, एकमेकांशी गप्पा हितगुज करणं आणि एक वाण देण्याची परंपरा होती. पण आजकालच्या महिला म्हणजे आजकालच्या जनरेशनमध्ये महिलांना घर प्रपंच सांभाळता सांभाळता बाहेरचं काम देखील त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सांभाळतात आणि त्यामुळे त्यांना स्वतःच्या आरोग्याची काळजी करत नाहीत त्या किंवा दुर्लक्ष केलं जातं आरोग्याकडे. म्हणून आज संक्रांतीनिमित्त वाण आरोग्याचा हे कार्यक्रम ह्या कार्यक्रमाचं नियोजन राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आलं होतं. यामध्ये सिन्नरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर वर्षाताई लहाड आहेत, यांच्या वतीने महिलांना चेकअप, मार्गदर्शन व वेगवेगळे पुढचे घेण्याची काळजी व पुढच्या टेस्ट कुठल्या केल्या पाहिजेत त्यांनी अशाविषयी मार्गदर्शन व त्यांच्याकडून चाचण्या देखील करण्यात आल्या. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सिन्नर व पंचक्रोशीतील महिला इथे उपल उपस्थित राहिल्या आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने एक आगळावेगळा कार्यक्रम हा जिल्हाभर राज्यभर राबवण्यात येत आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आज महिलांना आरोग्याविषयी एक सतर्क करण्याचा कार्य कार्यक्रम संक्रांतीनिमित्त घेण्यात येत आहे. आणि या निमित्तानं जिल्हा रुग्णालय व डॉक्टर लहाडे मॅडमचं मी आभार आभार व्यक्त करते राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आणि महिलांचा देखील चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभल्यामुळे महिलांचा देखील आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार. आज आठ फेब्रुवारी, आज सकाळी पासून आम्ही जो कार्यक्रम घेतलाय आरोग्याचं वाण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, आणि आम्हाला आज प्रमुख पाहुण्या म्हणून प्रेरणाताई बलकवडे मॅडम नाशिकवरून आल्या.
ह्याचं खरंच त्यांचं कौतुक आहे की आज त्यांनी पन्नास ते साठ महिलांना इथे ब आणलं. ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे सर्वजणी आल्या आणि त्यांनी अतिशय छान असं आरोग्याचं वाण हा कार्यक्रम आमच्या ग्रामीण रुग्णालयात केला. ह्या कार्यक्रमामध्ये मला पहिल्यांदा असं वाटतं की हा पहिलाच आगळावेगळा कार्यक्रम असेल, ह्याच्यामध्ये फक्त भाषण किंवा उपदेश न देता ह्यात काहीतरी प्रॉडक्टिव्ह व्हावं अशी माझी पण इच्छा होती. आणि त्यात मेघाताईंनी हे सगळं ऑर्गनाईज करून आणलं. ह्याच्यामध्ये त्यांचं खरंच योगदान आहे की त्यांनी सगळ्या महिलांना जमवलं, सगळ्यांना वाणही आणलं, त्याचबरोबर ती आणि सगळ्यांना हेही समजून सांगितलं की त्यांच्या त्यांची रक्तची तपासणी करून घेणं म्हणजे अनिमिया आहे किंवा नाही, त्याचबरोबर ब्लड प्रेशरही तपासणं आणि आम्ही त्यांचा ह्या कॅन्सरच्या चार फेब्रुवारीच्या कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस डेच्या निमित्तानं त्यांच्या स्तनाची तपासणी पण करून देणार आहोत. मग हा कार्यक्रम हा खराच आगळावेगळा ह्याच्यासाठी आहे की त्यांची तपासणी पण होती आहे, आरोग्याची काळजी पण घेतो आहे. त्याचबरोबर आम्ही त्यांचं एक छानसं कार्ड तयार करून त्यांना पुन्हा तपासणी कशी करायची, केव्हा करायची आणि त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे, कॅन्सर होऊ नये किंवा कॅन्सर लवकरात लवकर कसा निदान करायचा ह्याबद्दलही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही आमचा मानस असा आहे की आम्ही दहा महिलांना तयार करू की ज्यांना सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन कशी करायची हे शिकवलं जाईल. त्यानंतर त्या दहा महिला आणखी दहा महिलांना शिकवतील आणि अशाप्रमाणे हे एक चेन चालू राहील आणि त्यामध्ये छातीच्या स्तनाचा कॅन्सर स्तनाचा कॅन्सर कसा डिटेक्ट करता येईल लवकरात लवकर हे महिलांना शिकवलं जाईल आणि तो निदान पण होईल. त्यामुळं हे अतिशय उत्कृष्ट उपक्रम आम्ही प्रेरणाताईंच्या आणि मेघना मॅडमच्या मार्गदर्शनाखाली हा घेतलेला आहे. याबद्दल खरंच त्यांचं मनापासून आभार. आणि ग्रामीण रुग्णालयाची आता नॉन कोविडमध्ये आम्ही रूपांतर करणार आहोत, त्यामुळे ह्याचे आम्हाला मदत होईलच आणि आम्ही आणखी असे उपक्रम अनेक घेऊ. ह्याच्यामध्ये सगळ्या महिलाही असतील आणि त्यांच्याच आरोग्यासाठी आम्ही सतत बांधील राहू.